सोलापूरकरांसाठी बहुप्रतीक्षित असलेली सोलापूर-मुंबई विमानसेवा अखेर सुरू होतीये. येत्या 15 ऑक्टोबर 2025 पासून ही सेवा सुरू होणार असून आठवड्यातनं 4 दिवस ही सेवा उपलब्ध असेल. या सेवेचा शुभारंभ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई विमानतळावरनं होणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच पहिल्या विमानाचे प्रवासी म्हणून मुंबईवरनं सोलापूरला येणार असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. स्टार एअर कंपनीमार्फत आणि प्रादेशिक संपर्क योजनेअंतर्गत ही सेवा सुरू होती. या मुंबई सोलापूर विमानसेवेचं वेळापत्रक पहा. आठवड्यातनं 4 दिवस कोणते? तर मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. स्टार एअर फ्लाईट S5 333 आणि S5 334 या दोन फ्लाईट्स असतील. ही फ्लाईट मुंबईवरनं दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी निघेल आणि सोलापूरला 2 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल. सोलापूरवरनं दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी ती प्रस्थान करेल आणि मुंबईला. या विमानसेवेमुळे सोलापूरकर आणि मुंबईकर यांचा प्रवासाचा खूप सारा वेळ वाचणार आहे. शिवाय सोलापूर हे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईशी थेट आणि जलद गतीने जोडलं जाईल. यामुळे दोन्ही शहरातील व्यापार आणि पर्यटन क्षेत्रालाही मोठी चालना मिळण्याची शक्यता आहे. काय वाटतं तुम्हाला, अजून कोणकोणत्या शहरांमध्ये अशी प्रादेशिक विमानसेवा सुरू होण्याची गरज आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.